नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याची भाजी करणार आहोत. ही भाजी अतिशय चविष्ट अशी होते आणि झटपट तयार होते. दुधी भोपळा शिजायला खूप वेळ लागतो, पण या पद्धतीने तुम्ही ही भाजी करून तर पहा, खूप छान होते. गरमागरम भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. तर ही भाजी करण्यासाठी आपल्याला दुधी भोपळा कुकरमध्ये अशा पद्धतीने वरच्या डब्यावर ठेवून शिजून घ्यायचा आहे. पाणी न घालता आपण हा भोपळा शिजून घेतलेला आहे. 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपण भोपळा कुकरमधून काढून घेतला. त्यानंतर आपल्याला चाकूने अशा पद्धतीने भोपळ्याचं साल काढून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही भोपळ्याचं साल काढूनही कुकरमध्ये ठेवून शिजून घेऊ शकता, पण मी शिजल्यानंतर याचं साल काढून घेत आहे. सर्व भोपळ्याचं आपण येथे साल काढून घेऊया. दुधी भोपळ्याच्या खूप सगळ्या रेसिपीज मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. हवं तर तुम्ही त्याची प्लेलिस्ट पण पाहू शकता. भोपळ्याचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने भोपळा कुकरमध्ये शिजवल्यामुळे त्याच्या फोडी पण पटकन होतात आणि भाजी पण झटपट फटाफट तयार होते. भोपळ्याच्या अशा फोडी करून घेतल्या आणि बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. जाडसर फक्त बिया काढायच्या आहेत. खूप कोवळ्या बिया असतील तर त्या नाही काढल्या तरीही चालू शकतं. कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहे. जिरेही टाकल्यानंतर थोडेसे फुलू द्यायचे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला यामध्ये थोडासा हिंगही घालायचा आहे. आपण ही भाजी बिना कांदा लसणाची करणार आहोत, त्यामुळे हिंगाचा वापर थोडासा नेहमीपेक्षा जास्त करावा, त्यामुळे भाजीला स्वाद खूप छान येतो. हिंग कढीपत्ता टाकल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं मंद आचेवर. त्यानंतर मी येथे 2 लाल टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला घालायचे आहेत यामध्ये. आता टोमॅटो चांगले परतून घ्यायचे आहे, पण टोमॅटो टाकल्यानंतर पटकन शिजत नाहीत, त्यासाठी यामध्ये आपण मीठ टाकून घेतलं. मीठ टाकून टोमॅटो शिजवले की पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ही भाजी पण पटकन तयार होते. तर टोमॅटो घातल्यानंतर आपण मीठ घालून घेतलं. व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं आपण टोमॅटो चांगले शिजवून घेतलेले आहेत. टोमॅटो शिजल्यानंतर यामध्ये आपण भोपळ्याच्या फोडी घालून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. ही भाजी खूप झटपट तयार होते, चवीला पण खूप छान लागते. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेऊया आणि चवीनुसार लाल तिखट घालून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तिखटाचा वापर कमी जास्त प्रमाणात करू शकता. यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे. घरी केलेला गरम मसाला यामध्ये घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एरवी आपण डाळ घालून भाजी करतो किंवा बऱ्याच प्रकारे भोपळ्याची भाजी करतो, पण भोपळा बरेच जण खात नाही. अशा पद्धतीने एकदा करून तर पहा, नक्कीच आवडेल सर्वांना. आता 2 पोह्याचे चमचे भरून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतला.
आणि लगेचच आपल्याला यामध्ये 2 पोह्याचे चमचे भरून बेसन घालायचं आहे. बेसनमुळे पण भाजी अशी चांगली एकजीव होते आणि छान लागते चवीला. खमंग असं भाजून घ्यायचं आहे बेसन घातल्यानंतर, नाहीतर बेसन यामध्ये कच्चं लागू शकतं. एक 5 मिनटं आपण हे चांगलं परतून घेऊयात. ही भाजी करायला तेल पण कमी लागतं आणि वेळ पण कमी लागतो. त्यानंतर आपण कोथिंबीर घालून घेतली. अशी ही टोमॅटो घालून केलेली भोपळ्याची भाजी नक्की करून पहा. गरमागरम भाकरीसोबत खूप छान लागते. आजची ही रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.